foodiesariमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हटला की आंब्याचा रस आणि कैरीचं लोणचं हे शंभर टक्के करायचंच असतं. पण या कैरीच्या लोणच्यामध्ये काय होतं, बरेच जणांच्या लोणच्याला फंगस लागते आणि वर्षभराचं लोणचं खराब होतं. तर अशाच मी आता हा व्हिडिओ जो मी दाखवणार आहे हे असंच एक हटके मसाल्याचं रेसिपीचं लोणचं आहे. इथे मी घेतलं आहे दोन किलो कैऱ्या आणि त्या स्वच्छ धुवून पुसून थोड्याशा उन्हामध्ये हडकून घेतल्या आहेत. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. आता इथे मी कैरीच्या फोडी करून घेतल्या, बारीक सालासकट केल्या आहेत आणि त्या गच्चीवर भरपूर ऊन असल्यामुळे मी त्या उन्हामध्ये थोड्याशा वाळवून घेते, थोड्याशा सुकवून घेते. यांनी काय होतं की कैरीमधलं जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि मग, अ, कैरीचं लोणचं, अ, टिकतं, म्हणजे त्यात फंगस लागत नाही. आता एका पॅनमध्ये आपण हा जो हटके मसाला आहे हा आपण तयार करूया. इथे मी घेतली आहे एक कप मोहरी. ही मी बारीक मोहरी घेतली आहे. तुम्ही या मोहरीमध्ये अर्धा कप पिवळी मोहरीसुद्धा टाकू शकता. ही मी थोडीशी भाजून घेतली आहे. आता इथे मी दोन मोठे चमचे मेथीदाणा घेते. मेथीदाणासुद्धा अगदी हलका लो टू मीडियम हीटवर भाजून घेतला आहे, तो आपण यात मिक्स करूया. इथे घेतले दोन मोठे चमचे धने, दोन मोठे चमचे शोप आणि एक चमचा जिरं. हे ऑप्शनल आहे, पण या हटके मसाल्याच्या रेसिपीमध्ये हे आवश्यक आहे, तुम्ही हे नक्की फॉलो करा. हे पण सुद्धा आपण भाजून घेतलं थोडंसं आणि मिक्स करूया. आता इथे मी घेतली आहे एक दोन मोठे चमचे मोहरीची डाळ. आता तुम्ही म्हणाल की मोहरी टाकल्यावर मोहरीची डाळ का बरं टाकायची, पण मोहरीच्या डाळीने सुद्धा एक प्रकारचा अतिशय छान असा थोडासा स्ट्रॉंग सुगंध येतो. आता हे सगळं भाजून घेतल्यानंतर आपण मिक्स केलं छान याला आणि थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये यात आपण थोडीशी जाडसर पावडर करणार आहोत. बिलकुल बारीक पावडर करायची नाही आहे. म्हणजे काय होतं, लोणचं खाताना दाताखाली थोडासा तो मसाला आला ना की खूप छान चव येते लोणच्याची. आता तुम्ही बघू शकता मी अगदी, अ, जाडसर पावडर बनवली आहे. इंचरच्या साहाय्याने थोडंसं जाडसर बनवायची. आता यात आपण पावडर मसाले टाकू. मी इथे तिखट घातलंय, थोडीशी हळद घातली आहे, मीठ घातलंय. मीठ आपल्याला थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घालायचं आहे, म्हणजे लोणचं टिकतं. आणि इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आहे. ही सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु या पावडरमुळे लोणच्याला रंग छान येतो. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करायचे आहेत. आता एका पॅनमध्ये आपण तेल तापवून घेऊया. आता इथे मी दीड कप तेल घेतलंय, शेंगदाण्याचं तेल घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सरसोचं तेल सुद्धा यूज करू शकता. आता हे छान तापवून घेतलंय मी तेल. आता ही दुसरी स्टेप इथे जी हटके स्टेप आहे ती म्हणजे हे आपण जी जाडसर पावडर बनवून घेतली आहे ना, यामध्ये हे गरम तेल ओतायचं आहे. आहे की नाही मजेदार? या स्टेपमुळे तुमचं हा जो मसाला आहे हा अतिशय याचा सुगंध अजून एनहान्स होणार आहे.
तुम्ही बघू शकता पूर्ण मसाला हा त्या गरम तेलामध्ये छान कोट झाला आहे आणि त्याच्या रंगसुद्धा इतका सुंदर आला आहे. तुम्ही बघू शकता की याचा रंग जो आहे, जो आपण तिखट टाकलाय, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि टेम्पटिंग रंग आलाय. मला तर आत्ताच लोणचं खायची इच्छा झाली. आता काय करायचं, या मसाल्यामध्ये आपण या ज्या उन्हात वाळवून ठेवलेल्या फोडी आहेत, हा आता थोडंसं पाच मिनिटं झाकून ठेवला. आता पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. हा छान आता कोट झालाय. या आपण ज्या उन्हात वाळवून ठेवलेल्या फोडी होत्या ना, त्या फोडी आता आपल्याला या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत. बॅच बाय बॅच मी घालते कारण फोडी बऱ्याच आहेत. आता यात थोडंसं मावत नाही आहे म्हणून मी काय केलं, एका परातीमध्ये सगळ्या फोडी घेऊन त्यात मी हे चांगलं मिक्स करते. यामध्ये चांगला आता हा मसाला आणि तेल या फोडींना चांगला मिक्स केला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित कोट केलं पाहिजे. कैरीची एकही फोड पांढरी राहता कामा नये, प्रत्येक कैरीची फोड या फोडीला मसाला लागला पाहिजे. तुम्ही बघू शकता हे लोणचं आत्ताच इतकं टेम्पटिंग दिसतंय. आणि तुम्हाला जर हवं असेल, हे मी फार कमी तेल घेतलंय, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक कप अजून तेल गरम करून मग थंड करून मगच या लोणच्यामध्ये घालायचं आहे आणि मगच हे लोणचं बरणीत भरून ठेवायचं आहे. तुम्हाला हा हटके मसाला आणि हे अगदी सोपं कैरीचं लोणचं कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि फूडी सरीच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अजून काही काही छान छान व्हिडिओ पाहायचे असेल तर फूडी सरीला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मला तुझ्या तुमच्या कमेंटची खूप वाट पाहत राहीन. आणि हे कैरीचं लोणचं, हे टेम्पटिंग लोणचं कोणी पण बनवू शकतं, हे नक्की बनवून पहा. तोपर्यंत बाय.